नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यासाठी महत्त्वपूर्ण असे निर्णय घे घेण्यात आलेले आहेत. तर ही जी अपडेट आहे ही अपडेट मला कालच द्यायची होती, परंतु काही कारणास अपडेट देण्यासाठी विलंब झाला. मी प्रयत्न करेन वेळोवेळी अपडेट देण्याचा. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आता दिवाळीपूर्वीच या अशा शेतकऱ्यांना मदत ही मिळणार आहे. बावीसशे पंधरा कोटी हा जो निधी जो मंजूर झालेला आहे, आता या पहिल्या टप्प्यामध्ये हा या निधीची पहिल्या टप्प्यामध्ये या निधीची वितरण सुरू करण्यात येणार आहे. तर दिवाळीपूर्वीच या वितरणाला सुरुवात होईल. आणि ज्या शेतकऱ्यांनी farmer I D काढलेला आहे तर अशा शेतकऱ्यांनाच हा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी farmer I D ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी केली नाही तर अशा शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही. ज्या शेतकऱ्याकडे farmer I D आहे त्या शेतकऱ्या शेतकऱ्यालाच हा लाभ मिळणार आहे. तर याच्यामध्ये के वाय सीची जी अट होती, के वाय सीची अट पण रद्द करण्यात आलेली आहे. आणि जे ओला ओला दुष्काळ जो आहे तो त्याची सवलत जी आहे ते लागू करण्यात आलेली आहे. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच त्यांच्या अकाउंटला हे पैसे जमा होणार आहेत. आणि याच्यामध्ये के वाय सीची जी अट होती ही के वाय सीची अट ही रद्द करण्यात आलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी farmer I D काढलेला आहे आता अशा शेतकऱ्यांना अतिवृष्टी पूर परिस्थितीमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे आता अशा शेतकऱ्यांनाच ते पैसे मिळणार आहेत. तर एक अशी एक महत्त्वपूर्ण अशी निर्णय झालेले आहेत. अशी एक छोटीशी अपडेट होती. ही अपडेट मला कालच द्यायची होती, परंतु काही कारणास मला हा व्हिडिओ बनवता आला नाही, वेळोवेळी अपडेट दे देता आली नाही. मी प्रयत्न करेन की वेळोवेळी अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेन. तर मंत्रिमंडळाची बैठक आणखी एक पाच सहा दिवसानंतर पण बैठक होणार आहे. आता त्या बैठकीमध्ये आणखी काय निर्णय होतील याची अपडेट पण आपण लवकरच घेऊ. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.